हा व्हिडिओ बघा पहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, जयंतीची मिरवणूक आहे आणि त्या मिरवणुकीमध्ये गाणे कोणते लावलेत बरं, गाणे ठीक आहे, पण जी ती मिरवणूक चालू असताना छत्रपती शिवाजी महाराजांची एवढी मोठी प्रतिमा आहे पाठीमागं आणि त्या प्रतिमेसमोर असली चाळे करून ती पोरं ज्यांच्या नाळा वाळल्या नाहीत ती पोरं विचित्र प्रकारचा घाणेरडा डान्स करत आहेत. आणि पब्लिक नाही असं नाही, भरपूर आजूबाजूला पब्लिक आहे, पण पब्लिक मधलं म्हणजे एवढा जमाव आहे तिथं, पण जमावातल्या एक जणानं सुद्धा त्या पोराली बंद केलं नाही त्यांचं नाचणं, किंवा एक जणानं सुद्धा त्या पोराली खाली घेतलं नाही. लाजीरवाणी गोष्ट आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर जर तुम्ही असे चाळे करणारे डान्स करू देताय, अरे झोपले का? झोपला का समाज? तिथं बाजूला जी बघणारे लोक आहेत झोपलेत का? आणि काही ती रेणुका सोमनाथ पटारे त्या बाईचा मोठा फोटो आहे, पुन्हा सोमनाथ पटारे, तुमच्या नावानं जयंती साजरी केली जाते, तुमचे मोठे मोठे बॅनर लावले जाते, मग तुमची जिम्मेदारी नाही का की महाराजांना असं विकृतपणे डान्स करणं किंवा काहीतरी महाराजांना थोडं तरी म्हणजे आपल्याला लाजीरवाणं वाटण्यासारखं जर तुमच्या डोळेसमोर घडतंय, तुम्ही महाराजांची जयंती साजरी करताय, ते जे प्रतिष्ठान आहे, जो तुमची ग्रुप आहे किंवा जे त्या प्रतिष्ठानचे जी सचिव अध्यक्ष आहेत, सचिव अध्यक्ष ज्यांनी जयंती प्रत्येक प्रतिष्ठानला सचिव अध्यक्ष असतं, शिवराज्य प्रतिष्ठान का काहीतरी नाव आहे, मग त्याचे जे सचिव अध्यक्ष आहेत त्यांना लाजा वाटत नाही का? तुम्ही जिम्मेदारीनं महाराजांची जयंती साजरी करायला घेताय, मग ती शेवटपर्यंत जिम्मेदारी तिथं काय फालतूपणा नाही झाला पाहिजे, ही तुमच्या जिम्मेदार आहेत. ह्या रेणुकाबाईचा काय ते रेणुका सोमनाथ पटारेचा असा भला मोठा बॅनर लागला, फोटो लावला, झालं, पब्लिसिटी झाली, हिची जिम्मेदारी संपली. कोणतो सोमनाथ पटारे यांची जिम्मेदारी संपली. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा उभी केलेली आहे, ती प्रतिमेची मिरवणूक चालू आहे आणि त्याच्या पुढे असलीच प्रकारचे डान्स पोरं करतायत. त्यांना तेवढ्या बघणाऱ्या लोकांपैकी किंवा ते जे प्रतिष्ठानचे सचिव अध्यक्ष कोण आहेत त्यांना दिसलं नाही का ही पोरं काय करत आहेत? त्यांच्या लक्षात आलेलं नाही का ही नालायक पोरं काय करत आहेत? ज्यांनी महाराजांची जयंतीची जिम्मेदारी घेतलेली असती, प्रत्येक ठिकाणी प्रतिष्ठान असेल किंवा कुठला ग्रुप असेल किंवा काही असेल, तर त्याचे सचिव अध्यक्ष असतात, त्या जिम्मेदाऱ्या घेतात, तर ती जिम्मेदारी निभावणं कुणाचं काम होतं?
मग जे सचिव अध्यक्ष आहेत ह्यांना दिसलं नाही का एवढी मोठी मिरवणूक चालू आहे, डीजे चालू आहे, तिथं लाइटिंग चालू आहे, सगळं चालू आहे, तर ह्यांच्या लक्षात आलं नाही का की हे गाबडे काय करत आहेत? ज्यांना म्हणजे जाऊ द्या, आता आपण आईबापावर तर नाही बोलायचं, पण किंवा त्यांच्या आईबापाला कळत नाही का की बाबा नो असं नका डान्स करू, खाली या? किंवा ती बघणारे लोक आहेत, ह्या बघणाऱ्या लोकांना मज्जा वाटली का हे सगळं बघायला? बघणाऱ्या लोकांचं काम नव्हतं का स्टेजवरून त्यांना खाली घेणं किंवा त्यांना सांगणं असं नका करू म्हणून? मस्त ती किती घाणेरड्या प्रकारे चालू आहे आणि ती बी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर. नाही नाही, हे असे सचिव अध्यक्ष ठेवू नका. पहिले हे असे सचिव अध्यक्ष बदला, कारण मी तर ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करते. कुठंतरी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे हा, कारण महाराजाच्या प्रतिमेसमोर असलीच चाळे चालू आहेत त्या पोरांचे. ठीक आहे, पोरं लहान आहेत, मी परत एकदा म्हणते पोरं लहान आहेत, पण बघणारे लोक लहान नाहीत. किंवा त्या जे प्रतिष्ठान आहे, ते जे प्रतिष्ठान आहे त्या प्रतिष्ठानचे जे सचिव अध्यक्ष जी कोण आहेत ते लहान नाहीत. त्यांच्यावर एक जिम्मेदारी आहे की आपण चला मिरवणूक काढलोय, आपण जिम्मेदारीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतोय, तर ती जयंती पार पडेपर्यंत आपल्या महाराजांसमोर कुठलंही विकृत कार्य नाही झालं पाहिजे. ही जिम्मेदारी सचिव अध्यक्ष आणि तिथं असणाऱ्या लोकांची असती. जी त्या ग्रुपमध्ये किंवा प्रतिष्ठानमध्ये काही 10, 15, 20, 25 लोक असतात त्यांची ह्यांनी काय नाही, फक्त जी बॅनर आहे महाराजांची जी प्रतिमा दिसते घोड्यावर बसलेली, त्याच्या पलीकडल्या साईडला एक बॅनर दिसतो. त्या बॅनरवर जे फोटो लावलेत ना, ज्यांनी ही जयंती साजरा केली म्हणून जे फोटो आहेत त्याच्यात असेल कोण सचिव अध्यक्ष, त्या फोटोमधले लोक झोपलेत का? तुम्ही जयंती साजरी करायलेत ना, मग तुम्हाला दिसत नाही का ती गाबडे काय करतात? त्या गाबडेली सांगा तुमच्या बापाचा वाढदिवस साजरा करून कसे हातवारे तुमच्या आईबापाला बहिणीला घरी करायचे ती करा ना. इथं महाराजांच्या प्रतिमेसमोर कशाला करताय? तुमच्या आईच्या वाढदिवसाला करा, तुमच्या बापाच्या वाढदिवसाला डीजे लावा आणि तिथं असे डान्स करा ना. आणि बघणाऱ्या लोकांना तिथं लाजा नाहीत वाटत. आणि जे ती बॅनरवर जी दिसत आहेत, पण ती बॅनरवर क्लिअर आता फोटो दिसत नाहीत कारण महाराजांच्या प्रतिमेच्या बाजूला बॅनर आहे, पण क्लिअर फोटो रेणुका सोमनाथ पठारे ह्या बाईचाही दिसतो, सोमनाथ पठारे ह्यांचाही दिसतो. अरे तुम्हाला तरी लाजा वाटल्या पाहिजे, हे असं इतका घाणेरडा प्रकारे डान्स करतात. तुमचे जिम्मेदार आहेत, जिम्मेदार आहेत की महाराजांचा अपमान होईल असं नाही वागलं पाहिजे. परत म्हणते ती पोरं लहान आहेत, ठीक आहे, पण बघणाऱ्या लोकांनी त्यांना स्टेजच्या खाली घेतलं पाहिजे किंवा समजावणं गरजेचं होतं की असं करू नका. किंवा जे त्यांचे सचिव अध्यक्ष आहेत, स्टेजवर उभं राहून त्यांचा महाराजांच्या समोर डान्स चालू आहे, जे बॅनरवर असणारे कुठं तोंड घालून गेले ती लोक, त्यांना सांगायला काय झालं? तुम्हाला जर असं होत नसेल, महाराजांची व्यवस्थित मिरवणूक तुम्हाला काढता येत नसेल, तर कशाला तुम्ही जिम्मेदारी घेताय?
तिकडं मातीत तोंड घालून उलता पालता पडा ना. महाराजांचा अपमान होईल असं कशाला वागताय? तुम्हाला हिथल्या जिम्मेदाऱ्या घेणं होत नसतील तर नका करू, पण अपमान तरी करू नका. तुमच्या आईबापाच्या मोठमोठे वाढदिवस साजरे करा आणि ही गाबडे तुमच्या आईबापाच्या वाढदिवसाला घरी नाचायला न्या आणि तिथं नाचायला लावा असले चाळे करून. पण आमच्या महाराज म्हणजे आमच्या महाराष्ट्राचेच नाही तर देशाचे बाप आहेत. तुम्ही तुमच्या बापाच्या वाढदिवसाला मोठमोठे बॅनर छापा, बॅनरवर काय करायचंय ती करा, डीजे लावा आणि ही गाबडे तुमच्या घरी न्या आणि तिथं असे हातवारे करून नाचवा आणि तुमच्या आईबापाला दाखवा. पण तुम्हाला जर जिम्मेदाऱ्या होत नसतील तर कशाला घेताय तुम्ही जिम्मेदाऱ्या असे? ह्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करते आणि पब्लिकला विनंती करते, हा व्हिडिओ होता होईल एवढा व्हायरल करा. जे कोण तो पटारे फिटारे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की बाबा हिने महाराजांच्या प्रतिमेचा खूप मोठा अपमान झालेला आहे आणि दुसऱ्या वेळेस ती लक्ष ठेवतील. जयंतीची जिम्मेदारी घेणारे जे सचिव अध्यक्ष असतात प्रतिष्ठानचे, संघटनेचे किंवा ग्रुपचे, त्यांनी एका गोष्टीचं लक्ष राहू द्या. तुम्ही जिम्मेदारी घेताय, तुम्ही पट्ट्या घेताय सगळे जयंती करायची म्हणून, पण जिम्मेदारी निभवायला विसरू नका, कारण महाराजांचा अपमान होईल असं कधी वागू नका.